Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. श्री सद्गुरू आवलीबाबा संस्थान येथून निघालेल्या संत मुक्ताई पायी पालखीचे जामनेर शहरात भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. विठ्ठल ग्रुपच्या वतीने या पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. पालखी नगर परिषद चौकात पोहोचल्यावर माजी नगराध्यक्षा साधना महाजन यांच्या हस्ते पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले. सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा पालखीचा विश्राम विठाई ग्रुपचे अध्यक्ष महेंद्र बाविस्कर यांच्या निवासस्थानी करण्यात आला. त्यांनी यानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करून भक्तगणांची सेवा केली. संध्याकाळी भजन संध्या कार्यक्रमाने संपूर्ण जामनेर शहर भक्तिसागरात न्हायल्याचे दृश्य पाहायला मिळाले. शहरातील भाविकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभाग घेत संत मुक्ताई यांच्या पालखीचे दर्शन घेतले आणि भक्तिसागरात रंगले. विठ्ठल नामाच्या गजराने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
या पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, देशोदेशावर.
कसा कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा.
असं कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा. असं कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा.
गवळ्या घरी जातो दही दूध खातो.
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 दह्या दुधाचा रगडा, दह्या दुधाचा रगडा. हे असं कसं देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा. हे असं कसं देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा.
पायाने लंगडा. देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा. देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, दया दुधाचा रबडा, दया दुधाचा रबडा. देवाचा कसा देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा.
त्यांचा फोटो घेतला फोटो घेता पिंटू बोजा शूटिंग घेतली आहे का? महेंद्र भोजे आणि पिंटू भोजे मला टाकून देणार आहे.
असा कसा देवाचा देव तकडा देव एका पाय. गोपाळ कृष्ण कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल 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 कृष्ण गोपाल कृष्ण राधा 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 कृष्ण गोपाल कृष्ण राधे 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 राधे। गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण
आलं उठत बसत बाई बाई उठत बसत आणि स्वामींची ग पालखी आणि ती वाजत गाजत आणि स्वामींची.
एक मिनिट, समोर इकडे, समोर समोर.
आहे ना सगळे? चला ज्योत लावून घ्या.
आरती आवली बाबा लावण्य गाबा त्रिभुवन कोटी तोर मंदिराची शोभा आरती आवली बाबा प्रगट आवली बाबा नावे सोनाराची गाल समाधीसी जाऊनिया करणी मस्तक ठेवले आरती आवली बाबा.
बाबा त्रिभुवन किशोर मंदिराची शोभा आरती आवली बाबा. काही दिने अंगी समाधी अश्विन शुद्ध एकादशी तुम्ही हो केली तयारी. बाबा त्याच दिवशी आरती आवली बाबा. लावण्य बाबा त्रिभुवन किशोर मंदिराची शोभा आरती आवली बाबा.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.